व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH आणि स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी एक अफवा उडाली होती. ॲक्च्युली ती मीडियाने उडवलेली होती. म्हणजे काय की sanjay raut यांना काही त्यांच्याच आमदारांनी, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी धरलं आणि मातोश्रीवर ताबडतोब धुलाई केली. ॲक्च्युली झालं काय होतं की भाऊ तोरसेकर यांनी एक वेगळा रेफरन्स देऊन एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओचा विपर्यास हिंदी माध्यमांनी केला आणि मग तिथून पुढे सुरू झालं संजय राऊतांना मारहाण, संजय राऊतांना मारहाण. मात्र आता एक स्पेशल बातमी हाताला लागलेली आहे जी ऐकून कदाचित अनेकांना आनंद होईल, अनेकांना आश्चर्य सुद्धा वाटेल, अनेक जण असंही म्हणतील की नाही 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 हे फेक आहे. पण ते फेक जरी असलं, आपण असं मानूया की हे फेक आहे, पण फेक जरी असलं तरी काही क्षणांसाठी का होईना अनेकांच्या कानांना सुखद धक्का देणारी ही बातमी आहे. सोशल मीडियावर खूप जोमाने ही बातमी फिरत आहे. नेमकी बातमी काय आहे, नेमकं काय घडलेलं आहे, राऊतांना कशी जबरदस्त तोडफोड झालेली आहे, कसं बदलून काढण्यात आलेलं आहे, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मित्रांनो. कारण आजचा व्हिडिओ खूप खास आहे, खूप स्पेशल आहे. जर एका गटारात लोळणाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण झालेली असेल, त्याचे कपडे फाडण्यात आलेले असतील तर बघणाऱ्यांची चंगळच आहे ना. तर आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओला मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर हात जोडून नम्र विनंती आहे, आपण जे थोडा मोठ्यांकडून आशीर्वाद घेऊन, प्रेरणा घेऊन जे सेवा कार्य सुरू केलेलं आहे, पुढेही सुरू राहणार आहे. त्यासाठी जे आपण काम करत आहोत त्या कार्याच्या व्हिडिओची एक झलक तुमच्या समोर ठेवतोय, कृपया करून बघून घ्या.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
झाकण झुल्याचा चेहरा दिसला की लोक लगेच चॅनल चेंज करतात. आमच्याही व्हिडिओजमध्ये अनेकदा कमेंट्स येतात की या माणसाचं थोबाड दाखवत जाऊ नका, असं तोंड दाखवत जाऊ नका, आमचा दिवस खराब जातो. म्हणजे विचार करा, हा माणूस किती दळभद्री आहे, हा किती कर्मदरिद्री आहे, हा किती कपाळकरंट आहे की लोकांना याचा चेहरा देखील बघवत नाही. मात्र आपल्याकडचे काही चहा बिस्किट पत्रकार असे आहेत, एच एम बी पत्रकार असे आहेत ज्यांना ह्या माणसाचं थोबाड बघितल्याशिवाय किंवा याची मुलाखत घेतल्याशिवाय, याच्या पत्रकार परिषदा अटेंड केल्याशिवाय शौचच होत नाही. अवघड परिस्थिती करून ठेवलेली आहे. ऍक्च्युली काय झालेलं आहे माहिती का की ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर असं म्हणतात की पवारांनी पत्रकारांचा जनानखाना तयार केलेला आहे. मात्र कुठेतरी आता असं वाटायला लागलेलं आहे की ओरिजिनल जनानखाना हा या झाकण झुल्याने आणि भोंग्याने तयार केलेला आहे. पण विचार करा तुम्ही, एखादा माणूस हा बावळट आहे, मूर्ख आहे, अत्यंत अतिसामान्य बुद्धिमत्तेचा आहे, अशा व्यक्तीसाठी इतका वेळ खर्ची घालणं म्हणजे किती विद्वत्ता लागत असेल ना यासाठी. आपल्याकडच्या पत्रकारांना तर खूपच विद्वत्ता आहे बाबा. घडलंय काय ते सांगतो तुम्हाला मी आता. पत्राचाळ घोटाळा हे प्रकरण खूप गाजलेलं आहे. हे आजचं प्रकरण नाहीये मित्रांनो, वर्षानुवर्षांचं आहे. शेकडो मराठी कुटुंब रस्त्यावर आली. काय केलं मराठी अस्मितेचा कैवार घेणाऱ्यांनी? कुठे गेले ठाकरे बंधू, कुठे ते अविनाश जाधव? खरं सांगायचं झालं ना तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक माजी कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते, ज्यांनी अनेक बिंग फोडलेली आहेत, अनेक स्कॅन्डल्स वर आणलेले आहेत, इतरांचेच नव्हे स्वपक्षातले सुद्धा, आणि कदाचित म्हणूनच त्यांच्यावर कारवाई झाली असावी किंवा म्हणूनच त्यांना कॉर्नर केलं गेलं असावं, किंवा असंही असू शकतं की ते स्वतःहून या दळभद्री राजकारणाला कंटाळून वेगळे झालेले आहेत. त्यांचं नाव आहे महेश नातू. तर या महेश नातूंसोबत सकाळी चर्चा झाली. जेव्हा ही बातमी कानावर आली की भोंग्याला फटके पडलेले आहेत, शहादिशा करून घेण्यासाठी आम्ही महेश नातूंना फोन केला. नातू साहेबांचं म्हणणं असं आहे की भांडूपला आम्ही चर्चा केली, भांडूपच्या काही कार्यकर्त्यांकडे आम्ही बोललो, मात्र असं काही झालेलं आहे असं तर सध्या वाटत नाहीये. पण मूळ बातमी जर तुम्ही ऐकली तर कदाचित तुमचाही यावर विश्वास बसेल. तर मूळ बातमी काय ते ऐका. पत्राचाळीमधले जवळपास सातशे ते साडेसातशे मराठी कुटुंब रस्त्यावर आणून चौदाशे कोटी रुपये गडप करणाऱ्या, हडप करणाऱ्या, गिळंकृत करणाऱ्या भोंग्याला याच पत्राचाळीतल्या तिघा जणांनी धरून मारलं, कुटले, फोडले, कपडे फटेतोर फोडलेले आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षक तिकडे धावले, त्या सुरक्षा रक्षकांनी यांना बाजूला केलं, पोलीस व्हॅन मध्ये टाकलं भोंग्याला, झाकणझुल्याला, लवंड्याला, आणि मग तिथून त्याला रवाना केलं. तोपर्यंत एक दोन जणांनी या घटनेचे व्हिडिओ शूट केले मोबाईलमध्ये, मात्र तिथल्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी त्या मोबाईल धारकांचे मोबाईल घेतले स्वतःकडे आणि ते व्हिडिओ डिलीट केले. म्हणून ही बातमी इतकी आउट झालेली नाहीये. मेनस्ट्रीम मीडिया तर हे दाखवणारच नाही, कारण हे जर दाखवलं तर यांचे सकाळचे चहा आणि बिस्किट बंद होतील. त्याच्यामुळे हे सगळे दबल्या तोंडानं आपापसात कुजबूज करत हिंडतायत सध्याच्या घडीला. मात्र एका व्हिडिओमध्ये आम्ही हे भाकीत वर्तवलेलं होतं की एक ना एक दिवस हा असा उजडणारच आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगतो, गेल्या व्हिडिओमध्येच आम्ही ही शक्यता वर्तवलेली होती की कदाचित या भोंग्याला हे जे शिल्लक राहिलेले सैनिक आहेत ना वडापाववाले, हेच धरून मारतील. ती वेळ फार लांब नाहीये मित्रांनो, कारण या माणसाची लक्षणच तशी आहेत. विचार करा तुम्ही, साडेसातशे कुटुंब यांना रस्त्यावर आणलेले आहेत, चौदाशे कोटी रुपये खाल्लेले आहेत, मुलीच्या नावानं वायनरीज टाकल्या, दारूच्या कंपन्या उघडलेल्या आहेत, आणि हा माणूस नशेडी, गंजेडी, बेताल हा इतरांवर टीका करतो. बेशरमपणाचा हा कळस आहे. आता ही बातमी कितपत खरी आहे, कितपत खोटी आहे, हे तर आता ज्यांनी शूट केलेलं आहे किंवा ज्यांनी खरोखर त्याला फटके दिलेले आहेत त्यांनाच माहीत. पण सोशल मीडियावर तर हे जोरदारपणे फिरत आहे. अनेक जणांचं मत असं आहे की हो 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 हे सत्य आहे, याला बसले फटके, म्हणूनच आज सकाळपासून हा माणूस मीडियावरून गायब आहे. कुठे झाली पत्रकार परिषद सकाळी? नाही झालेली, अजिबात झालेली नाहीये, तोंड दाखवायला जागा उरलेली नाहीये. आता मातोश्रीवर जो प्रकार घडला होता, ज्याचा रेफरन्स भाऊंनी दिला होता, तशीच काहीशी ही बातमी आहे मित्रांनो.
आता अनेक जण असं म्हणतील की ही फेक बातमी आहे किंवा असं काही घडलेलंच नाहीये, असूही शकतं. आमच्या निदर्शनास जे आलं सोशल मीडियावरून ना, म्हणजे मेनस्ट्रीममध्ये तर हे कुठेच नाहीये. इनफॅक्ट अशा बातम्या मेनस्ट्रीममध्ये येत सुद्धा नसतात, त्या दाबल्या जातात. त्याचं कारण असं आहे की याच बातमीमध्ये एक ओळ अशी आहे की या झाकणझुल्याने, भोंग्याने अनेक संपादकांना फोन केला, वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांना फोन केला, माध्यमांना फोन केला आणि ही बातमी लावू नये अशी धमकी वजा विनंती केलेली आहे. हा माणूस ते करू शकतो. अर्थवॉर्ड रिटर्न आहे हो, लायसन्स मिळालेलं आहे गुन्हेगारीचं, त्यामुळे हा माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो. स्वप्ना पाटकर सारख्या एका महिलेच्या घरावर जर दारूच्या बाटल्या फेकून मारल्या जातात, दगड मारले जातात, तिला धमक्या दिल्या जातात, आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात, तेही उघडपणे. हा स्वतः देतो शिव्या. ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती मध्यंतरी. तेव्हा हा माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो, हा कोणालाही धमक्या देऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी असं वाटायला लागलेलं आहे की ही अफवा नसून सत्यता असावी. आणि जर हे खरंच सत्य असेल, मजा आहे बॉस. वो दिन दूर नहीं जब सड़क पर दौड़ा दौड़ा के मारा जाएगा. जे श्रीलंकेत झालं, नेपाळमध्ये झालं, बांगलादेशात झालं, तिथल्या नेत्यांना पळू पळू मारण्यात आलं. यांची इच्छा अशी आहे की मोदींना सुद्धा अशी शिक्षा व्हावी. पण जो दुसऱ्याचं वाईट चिंतितो ना, त्याच्यावरच अशी वेळ येत असते आणि त्याचं हे उदाहरण आहे. आता सोशल मीडियावर ही बातमी आलेली होती, जी आम्ही जशी आहे तशी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या बाबतीमध्ये खरंच तुम्हाला काय वाटतं तुम्ही निश्चित कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. बातमी खरी आहे, खोटी आहे, देव जाणे किंवा बोंगा जाणे, कारण फटके त्याला बसले अशी बातमी आहे. पण फुटलाय एवढं तर नक्की, कुटलाय एवढं तर नक्की, कारण एकंदर परिस्थितीचा आढावा घेता हा माणूस गायब आहे सध्या. बाकी तुमचा काय निष्कर्ष आहे, तुमचा काय निकष आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. वाट बघत आहोत तुमच्या कमेंटची, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.